वेध मनाचा शोध बातमीचा, नायकांचा नायक, राष्ट्रनायक, RHTC news network.
नमस्कार, RHTC न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. औरंगाबाद येथील सुप्रसिद्ध कवी, गायक, गीतकार तथा संघर्ष योद्धा आदरणीय अक्षय जाधव आणि वंचित बहुजन आघाडीचे परळी शहर उपाध्यक्ष आदरणीय संदीप ताटे यांनी आज धावती भेट घेतली. अक्षय जाधव म्हणजे चळवळीचे अंग असलेले एक संघर्षशील व्यक्तिमत्व. त्यांना पहाडी आवाजाचे वरदान लाभले आहे. अक्षय जाधव यांची भेट आणि गीतांची मेजवानी हा धागा पकडून आदरणीय अक्षय जाधव यांना गीत गाण्याचा आम्ही आग्रह केला आणि आमच्या आग्रह व शब्दाला मान देत अक्षय जाधव यांनी आपल्या पहाडी आवाजामध्ये शाहीर शंतनू कांबळे यांच्या गीताचे बोल, तिच्या बोलण्याचं इस काय सांगावं तंत्र, तिच्या बोलण्याचं इस काय सांगावं तंत्र, मन मोहुनी जाई काय घालती मंत्र, तिच्या मोकळ्या केसात सारखं चांदणं गुंतत, तिच्या मोकळ्या केसात सारखं चांदणं गुंतत, बट वाऱ्यानं हालती मन गुंतत गुंतत. पाहूया अक्षय जाधव यांच्या पहाडी आवाजात.
परळीत सरांची भेट म्हणजे आम्हाला ऊर्जादायी नेहमीच असते. एक शाहीर शंतनूंचं गाणं आहे, म्हणजे प्रत्येक माणसाने प्रेम केलं पाहिजे सर, आणि जो प्रेम करत नाही, आमचा दादा म्हणतो की तो जगण्याच्या लायक नाही. ज्याला प्रेम नाही त्याला काळीच नाही. आणि शाहीर शंतनू कांबळे खूप सुंदर म्हणतात की तिच्या बोलण्याचं इस काय सांगावं तंतर, मन मोहुनी जाई काय घालती मंतर, मन मोहुनी जाई काय घालती मंतर, तिचं बोलन मधाळ जशी सावनी बरसात, तिचं बोलन मधाळ जशी सावनी बरसात, मोर नाचावा वनात, मोर नाचावा वनात, तस हसाव गालात, मोर नाचावा वनात, तस हसाव गालात, तिच्या मोकळ्या केसात सार चांदन गुंतत, तिच्या मोकळ्या केसात सार चांदन गुंतत, बटवाऱ्यान हलती, बटवाऱ्यानी हलती, मन गुंतत गुंतत, बटवाऱ्यान हलती, मन गुंतत गुंतत, तिच्या रूपाची उपमा काय चांदाला ठेवावी, तिच्या रूपाची उपमा काय चांदाला ठेवावी. सारी नजर गोठती, सारी नजर गोठती, अंतकरणात भिनती. सारी नजर गोठती, अंतकरणात भिनती. तिच्या सौंदर्याची कळी अशी मोर्चात खुलावी, तिच्या सौंदर्याची कळी अशी मोर्चात खुलावी. जाती अंताची घोषणा, जाती अंताची घोषणा, तिची मुठ ही वळावी. जाती अंताची घोषणा, तिची मुठ ही वळावी. तिच्या कोमल कंठातून बॉम्ब बारूद निघाव, तिच्या कोमल कंठातून बॉम्ब बारूद निघाव. लाल निळ्या ठिणग्या, लाल निळ्या ठिणग्या, गाणं मुक्तीचं पेराव. लाल निळ्या ठिणग्या, गाणं मुक्तीचं पेराव. तिच्या बोलण्याचं इस काय सांगावं तंतर, मन मोहुनी या जाई काय घालती मंतर. मन मोहुनी या जाई काय घालती मंतर.